आवड जर पाहिले तर प्रत्येकाची वेशभूषेत आवड वेगळी आहे, समजतंय, वेशभूषेत आवड वेगळी आहे, जेवणामध्ये भोजनामध्ये प्रत्येकाची आवड वेगवेगळ्या स्वरूपाची आहे. संपत्तीचा विचार केला, संपत्तीच प्रत्येकाला आवडते अशातला भाग नाही. मी पटवून सांगेल तुम्हाला, तुम्ही म्हणाल संपत्ती प्रत्येकाला आवडते, पण ज्याच्याकडे अथांग संपत्ती आहे आणि संततीच नाही त्याला संपत्ती आवडते का? त्याला संततीची आवश्यकता वाटते. कुणाला संपत्ती आवडते, कुणाला संतती आवडते. आवडीचा भाग पाहिला तर प्रत्येकाचा भिन्न भिन्न स्वरूपाचा आहे, भिन्न भिन्न स्वरूपाचा आहे. कारण देवच सर्वांना जर आवडत असता तर तुकोबाराय ज्यावेळेस देव समाजाकडे घेऊन गेले, तुकोबाराय म्हणले देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर पुसोनी. काय झालं? देव घ्या, तुमच्या दारात आयता देवालाय. पण लोकांनी उत्तर दिलं, तुकोबाराय देव न लगे, देव न लगे, आम्हाला देव नको. मग तुकोबारायने सांगितलं, देव जर यांना पाहिजे नाही ना, हा देव नको म्हणता येत ना, मग थोडीशी व्याख्या बदलली आणि तुकोबारायने विचारलं, तुम्हाला सुख पाहिजे का हो? सुख पाहिजे का म्हणल्यानंतर आता इथं बसलेल्यापैकी मला सांगा बरं, मी जर विचारलं तुम्हाला सुख पाहिजे का, हो किती जण म्हणतील, नाही किती जण म्हणतील? तुम्हाला पाहिजे का सुख? तुम्हाला पाहिजे का बुवा? तुम्हाला बाबा तुम्हाला सुख पाहिजे का? बरोबर आहे. सुखाची व्याख्या आपण इथपर्यंतच घेऊ, सुख प्रत्येकाला पाहिजे, बरोबर आहे. पण देव जर घ्या म्हटलं, देव घ्या म्हटल्यावर देवाची तीळ मात्र मनात आकांक्षा माणसाच्या ठिकाणी नाही. पण सुख जर पाहिजे का विचारल्यानंतर माणूस काय म्हणतो, सुख आम्हाला पाहिजे. पण सुख जर कुठं दडलंय आपण विचार केला ना, सुख तुकोबाराय म्हणतात, सुख रूपायसा दुजा कोण सांगा, आणि माझ्या पांडुरंगा कुठं आहे हो सुख? त्या देवात सुख आहे. बरं, एकटे तुकोबाराय म्हणतात का? नाही. सर्व सुखाचे आगर बापर खुमा देवीवर, नुसते ज्ञानोबारायच म्हणतात का? सर्व सुखाचे आगर मने नरहरी सोनार. सबंध संताची जर व्याख्या केली तर काय येते? सुख कुठे आहे? त्या देवाच्या पायात सुख आहे. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, तुझे पायी सुख सर्व आहे, न मागू अनिक. तुका म्हणे काही न मागू अनिक, सर्व आहे तुझे. वा बोला बोला वा काही.
तुझे पायी सुख वा, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे. तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे. तुकोबाराय देवाने किती आग्रह करावा आणि सांगावं तुकोबाराय तुम्ही काहीतरी मागा. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात देवा आम्हाला बाकी काही नको, काय पाहिजे? तुझे पायी सुख, तुझ्या पायात जेवढं सुख आहे ना इतरत्र कुठं सुख नाही, ते सुख आम्हाला पाहिजे. मग सुखाची व्याख्या करताना साधू संतांनी काय सांगितलं तर देव हा सुखरूप आहे. मग देव घ्यायचा का म्हणलं तर समाज काय म्हणतो, नको, आणि सुख पाहिजे पाहिजे. मग देवात जर सुख असेल तर तुमच्या आमच्यात कसं सुख आहे मी पटवून देईल तुम्हाला. पंधरावा अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला सांगतात, ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन मनषष्ठानींद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षते. काय? ममे वांशो जीवलोके, मम अंश, माझा अंश कुठे आहे? प्रत्येक प्रकृतीमधल्या प्रत्येक जीवामध्ये माझा अंश आहे, बरोबर आहे. आपल्याकडे जुनी म्हण आहे बघा, ते आडातच नाही तर पवऱ्यात कुठे येणार, बरोबर आहे, है ना? आडातच नाही तर येणार नाही, बरोबर आहे. असं समजा आडात आहे म्हणल्यानंतर पवऱ्यात येणार आहे का नाही? का नाही? मग देव जर सुखरूप आहे आणि तो देव म्हणतो की मम अंशो, प्रत्येक जीवात मी अंश रूपानं स्थिर आहे. तो सुखरूप आहे, त्याचा अंश तुमच्या आमच्यात आहे, याचा अर्थ तुमच्या आमच्यात सुख आहे का नाही? सुख आहे.
तुका लागे करीसी तळमळ,
तसं करीसे तळमाळा
तुका लागे करीसी तळमळ,
तुका लागे करीसे तळमाळा,
मग तू पंढरीसी जाई एका वेळा,
तरी तू पंढरीसी जाय एक वेळ.
मग तू पंढरीसी जाई,
हा हा तरी तू पंढरीसी जाय एक
मग तू अवघाची रूप होशे, मग तू अवघाची रूप होशे,
वा.
जन्मोजन्मे दुःख विसर,
रसे दुःख विसरसे,
जन्मे
हा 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 जन्मोजन्मीचे दुःख विसरसे,
रूप होसे, तू अवघाचे सुख रूप होसे.
अवघाचे सुख रूप होसे, पर अवघाचे सुख रूप. तुका लागी करी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ. तुकोबाराय तळमळ करून तुम्हाला सांगतात, आम्हाला सांगतात की बाबा एकदा पंढरपूरला जा. का जा? त्या भगवंताच्या चरणी सुख आहे म्हणून. जर देव आणि सुख एक रूप असेल, कसं आहे? ज्ञानोबाराय सांगतात, म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे कार विबिंबा सवे प्रकाश जाय. समजा तुम्ही दिवा बघितलाय, समई बघितली प्रत्येकानं पाहिली. आता त्या दिव्यामध्ये तेल टाकलेलं आहे, वात ठेवले आणि त्याला काडी लावली. काडी लावल्याबरोबर काय होतं? तो दिवा प्रज्वलित होतो आणि त्याच्यातून काय होतं? प्रकाश देतो. बरोबर आहे? हम्म मला सांगा, प्रकाश आणि दिवा वेगळा आहे का? जर आपण प्रकाश त्याच्यातला घालवला, ते विझवला दिवा की प्रकाश बंद होतो. बंद होतो का नाही? आणि तो दिवा पेटवला की पुन्हा प्रकाश सुरू होतो. दोन भाग आहेत, पण दोघांचं एकत्रीकरण झालं त्यावेळेस ते प्रज्वलन होऊन आपल्याला प्रकाशमय दिसतं. तसं ज्ञानोबाराय म्हणतात, म्हणून दीप पालवे सवेची तेज मालवे कार विबिंबा सवे प्रकाश जाय. जसा सूर्य उदय झाला आणि सूर्यास्त झाल्याबरोबर प्रकाश अंधारामध्ये बदल करतो. कधी सूर्य एकदा सूर्यास्त झाला सूर्याचा की अंधार पडतो आणि सूर्योदय झाला की प्रकाश होतो. त्याची जशी एकरूपता आहे, प्रकाशाची आणि सूर्याची जशी एकरूपता आहे, दिव्याची आणि प्रकाशाची जशी एकरूपता आहे, तशी देवाची आणि सुखाची एकरूपता आहे. सुख पाहिजे असेल तर देवाला आपलंसं करून घेणं गरजेचं आहे. मग सांगणारे जगद्गुरु तुकोबाराय समाजाला ज्यावेळेस उपदेश देतात, हे उपदेश देत असताना केवळ आपल्या ज्ञानाचा प्रसार व्हावा, प्रसार व्हावा याच्यासाठी ते ज्ञान नाही, उपदेश त्याच्यासाठी नाही, मार्गदर्शन त्याच्यासाठी नाही. हे सर्वस्व केलं कशासाठी? तर प्रत्येक मानवदेह प्राप्त झालेल्या जीवाला माथा दिलाय आणि तो माथा सुधारण्यासाठी गाथ्याची निर्मिती आहे.
माथा सुधारण्यासाठी गाथ्याची निर्मिती आहे. मग असे जगावर परोपकार करणारे साधू संत, प्रत्येक जीवाला सुखाची आवश्यकता ही जेव्हा त्यांनी समाजाकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर लक्षात आलं की समाजातला जीव भटकंती करतोय, ज्या विषयात दुःख आहे त्याच्यात सुख शोधतोय, पण नेमकं ज्याच्यात सुख आहे तीच गोष्ट तुम्ही आपलीशी करत नाही. जगाच्या पाठीवर जर तुम्हाला सुखच पाहिजे असेल आणि ते सुख एकदा आपल्याकडे आलं पुन्हा ते सुख संपू नये असं जर वाटत असेल तर त्या देवाला आपलंसं करून घ्या. हे मार्गदर्शन अभंगाच्या प्रथम चरण.
आपुला तो एक देव
बोला बोला. हा हा करून घ्यावा एक आ एक वा.
आपुला तो एक.